You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारे. ATV न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
साईबनमध्ये हुरडा भाजण्यासाठी वापरली जाते वायू विजन पद्धत. वाळलेल्या लाकडांमुळे लागते कमी इंधन व प्रदूषण कमी होते. नगर शहरात सध्या पडणारा भुरभुर पाऊस व कडाक्याची थंडी पडली असून शहराजवळ विविध ठिकाणी हुरडा उपलब्ध आहे. मात्र तो भाजण्यासाठी मोठ्या प्रमाणात शेणाच्या गौऱ्या लागतात. सेंद्रिय शेतीला शेण आवश्यक असते व हुरडा भाजण्यासाठी शेणाच्या गौऱ्या लागतात. यावर उपाय म्हणून डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी साईबन कृषी पर्यटन केंद्रात वायुविजन पद्धतीचा वापर करून इंधन कमी लागण्यासाठी प्रयोग केला व तो गेली अनेक वर्षांपासून यशस्वी झाला व त्याप्रमाणे हुरडा भाजला जातो. हुरडा भाजण्यासाठी त्यांनी शाळेत शिकवलेल्या वायुविजन पद्धतीप्रमाणे मातीच्या रांजण उलटा जमिनीमध्ये गाडला. त्याला दोन्ही बाजूनी खिडक्या ठेवल्या व त्याची भट्टी केली. त्यामधून गौऱ्याऐवजी वाळलेली लाकडे टाकून निखार तयार केला जातो व त्यामध्ये कणसे भाजले जातात व रांजण उलटा ठेवल्याने त्याचे वरचे तोंड छोटे असल्याने सर्व उष्णता वरच्या भागात जमा होते व त्यावर परातीमध्ये तयार हुरडा गरम केला जातो व तो उत्कृष्ट असा चवीला लागतो. सायबनमध्ये वर्षभर वाळलेली लाकडे जमा करून त्याचा वापर केला जातो. त्यामुळे सायबनमध्ये पर्यावरणाचे रक्षण होते व इंधनही वाचते व निसर्गाच्या संपत्तीचे रक्षणही होते. येणारे लोक याकडे कुतूहलाने पाहतात व चौकशी करतात. तसेच निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या सायबनमध्ये हुरड्याची स्वाद घेण्यासाठी रोज गर्दी होते. निसर्गाने पसरलेला हिरवा हिरवा परिसर, मुलांना आकर्षित करणारी सर्व प्रकारची खेळणी व मनोरंजन करणारे प्राणी, आंब्याच्या झाडाखाली वनभोजनाचा सुख आनंद घेण्यापूर्वी लुसलुशीत गरमागरम हुरडा, चटण्या, गुढी शेव, रेवटी, गोड आंबट बोरे, पेरूच्या फोडी व उसाचा रस हे सर्व आलेल्या साईबनमध्ये हुरडा पार्टीची मजा म्हणजे अनोखा आनंद मिळतो. तसेच झीप लाईन हे एक विशेष आकर्षक आहे. तसेच पपेट शो, बैलगाडी, डोनाल्ड डक, मिकी माऊस, अलिबाबाची गुहा आणि उंच उंच टेकड्या, त्याच्या बाजूने जाणाऱ्या रेल्वे गाडीचा आवाज आणि मोहित करणारे परिसरातील संगीत, धार्मिक व जुन्या नव्या गाण्यांची रेलचेल हे सर्व आकर्षित करणारे आहेत. म्हणूनच नगर जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक परिवार स्नेही मोठ्या संख्येने साहेबांच्या हुरडा पार्टीसाठी येत आहेत. हुरड्याचा आनंद साजरा करण्यासाठी साईबनमध्ये रोज गर्दी होते, असे संचालक डॉक्टर प्रकाश कांकरिया व सोधा कांकरिया यांनी सांगितले.
मित्रांनो बघा, म्हणजे अजूनही आपण म्हणतो ना की आता थंडी संपली, थंडी संपली असं म्हणत असताना परत थोडी पावसाची लहर आली, परत थंडी यायला लागली आणि ती गुलाबी थंडी अजूनही महिनाभर राहील असा अंदाज आहे.
मग थंडी पडली की परत माणसाला, कुटुंबियांना असं वाटतं की परत आपण कुठेतरी छान वातावरणात जावा, सहकुटुंब आनंद घ्यावा. आणि बरेच लोक साईबनला वारंवार येतात, सहकुटुंब येतात, मित्रांसह येतात आणि हुरडा पार्टी अजूनही महिनाभर चालणारच आहे. साईबनच्या हुरडा पार्टीचं वैशिष्ट्य ठीक आहे, बाकीच्या गोष्टी आहेतच की हुरड्याबरोबर वनभोजन आहे, त्याचबरोबर मग पपेट शो आहे, बोटिंग आहे, विविध उपक्रम आहेत ज्याच्यामुळे तुम्हाला सहकुटुंब सह सगळ्या मित्रपरिवारांसह अख्खा दिवस तुम्हाला आनंदात घालवता येतो. हा एक भाग झाला. पण हुरडा जो आपल्या इथे भाजला जातो हा पर्यावरण पूरक आहे. म्हणजे कसं वेगळा, आपण तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघा, म्हणजे जिथे हुरडा पार्टी केली जाते तिथे गाईच्या किंवा म्हशीच्या गोवऱ्या ज्या आहेत त्या अशा खूप मोठ्या थप्पीन लावल्या जातात, त्याला आग लावली जाते आणि ती कणसं जी आहेत त्या गोवरीमध्ये आतमध्ये खुपसून म्हणा किंवा हे ते भाजले जातात. मग ते काढून ते भाजलेले दाणे किंवा जळालेले म्हणूया काही प्रमाणात ते चोळले जातात आणि तुम्हाला वाढले जातात. आपण साईबनमध्ये काय करतो, पर्यावरणपूरक म्हणजे काय की हे जे म्हणजे ज्वारीचे जे दाणे आहेत हे आधीच आपण चोळतो, ते सुट्टे करतो. त्यानंतर रांजणाचं एक नवीन मॉडेल तयार केलं आहे आम्ही, जे मी पाचवीला असताना वायू विजन असा विज्ञानाचा एक म्हणजे काय म्हणतात धडा होता की असं कंदिलासारखं एक काच असलेलं किंवा एक असं आकार असलेली एक गोष्ट ज्याला चार बाजूला असे मोठे छिद्र आहेत, इकडून वारा येतो आणि तिकडे जातो आणि त्याच्यावर टी सारखा जे म्हणतो ना आपण की एक पुठ्ठ्याचा एक टी टाकायचा, हवा इकडून जाते तिकडून जाते आणि काय होतं की त्यामुळे तुमचा जो वरचा जो ज्वारीचा जो दाणा आहे तो जाळला जात नाही, तो गरमागरम असतो, लुसलुशीत राहतो आणि तुम्हाला तुमच्या ताटात वाढला की तुम्हाला ते खाण्याची मजाही वेगळी असते, कारण त्याच्याबरोबर चटणी आणि बाकीचा जो मसाला आहे गुडीशेव, रेवडी वगैरे त्याचा आनंद घेण्याचा एक आनंद वेगळा आहे. आणि त्यानंतर वनभोजन, बाबा परत पिठलं भाकरी, कांद्याचं भरीत वगैरे वगैरे हे सगळं आलं. पण हे म्हणजे शेवटी कसं साईबन हे पर्यावरणविषयक असलेलं कृषी पर्यटन केंद्र आहे आणि तिथे जगावेगळी ही जी पद्धत आहे जी हुरडा भाजण्याच्या बाबतीतही पर्यावरण पूरक आहे हे पाहण्यासाठी सुद्धा खूप लोक बघायला येतात.
तर धन्यवाद सगळ्यांना, नवीन वर्षाच्या परत हार्दिक शुभेच्छा. आणि परत परत खूप जणं येतात आपल्या मित्रांना घेऊन साईबनला, त्यांनाही मनापासून धन्यवाद.
प्रतिनिधी महेश कांबळे, ATV news, Ahmednagar.